या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय talathi bharti. talathi bharti दोन हजार पंचवीस साठी मी एक बेसिकची सिरीज बनवतोय. बेसिक म्हणजे काय, एक सात आठ लेक्चर मी असे घेणार आहे जिथे अभ्यास नसणार आहे, इथे काही मी तुम्हाला शिकवायला नाही आलोय. पण तलाठी बनण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. तलाठीचा फॉर्म भरण्यापासून ते फायनल सिलेक्शन होईपर्यंत काही, कारण की काही जणांना फक्त तेवढ्या कारणामुळे तलाठी होण्यापासून वंचित राहावं लागतं. आणि त्यामधलं एक अत्यंत महत्वाचं कारण असतं ते म्हणजे कागदपत्रे. बरेच जण एखाद्या कागदपत्रामुळे काहींचं तर सिलेक्शन झाल्यानंतर घरी बसावं लागलेलं आहे, काहींना फॉर्मच भरता आलेला नाहीये, काहींचं जॉईनिंग झाल्यानंतर नंतर घरी जावं लागलेलं आहे. कागदपत्र किती महत्वाचे आहे ना हे तुम्हाला कळेल हा व्हिडिओ झाल्यानंतर. शेवटपर्यंत हे लेक्चर बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. डॉक्युमेंट्स बघा, डॉक्युमेंट्स वेगवेगळे आहेत. एकतर फॉर्म भरताना काही डॉक्युमेंट्स लागतात, तुम्हाला परीक्षेला जाताना काही डॉक्युमेंट्स लागतात, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस डीव्हीच्या वेळेस काही डॉक्युमेंट्स लागतात. आणि काही महिलांसंदर्भात सुद्धा मी बोलणार आहे. महिलांचे फार प्रॉब्लेम येतात, विशेषतः लग्न झालेल्या महिला ज्या आहेत त्यांचे डॉक्युमेंट संदर्भातले प्रॉब्लेम असतात आणि काही जणांना पोस्ट पासून वंचित राहावं लागतं. सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा जॉईन करून घेतल्या जात नाही. तुम्हाला त्यापासून वाचायचं असेल, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, इथे या संदर्भातली सगळी सिरीज मी टाकतो आहे. तुम्हाला abhyas katta ॲपवरची जी तलाठीची बॅच आहे त्याच्यातही ती भेटेल. आपलं युट्यूब चॅनल आहे rohidas chondhe patol, ते त्या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला तलाठीचे सगळे अपडेट्स ही सगळी सिरीज त्या ठिकाणी भेटणार आहे. मग आता पहिला मुद्दा जो आपण तुम्हाला सगळ्यात आधी घेणार आहे ती म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये पहिला मुद्दा असतो, जाहिरात आली आहे, आम्हाला फॉर्म भरायचा आहे. बघा, फॉर्म भरताना तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असले पाहिजे, आणि याच्यात मी काय म्हणतो माहिती का, तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट बद्दल मी बोलतोय, ओरिजिनल बोलतोय. मग याचे झेरॉक्स वगैरे नंतर तुम्हाला काढायचे तो विषय वेगळा. ओरिजिनल तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट्स असावेत याबद्दल मी बोलतोय. आता याच्यात पुढचा मुद्दा हा झालाय की तुम्हाला हे पीडीएफ स्वरूपामध्ये अपलोड करणं आता कंपल्सरी केलेलं आहे. हे तुम्हाला अपलोड करावे लागतात. आणि मग आणि एक गोष्ट, काही जण म्हणतात मी फॉर्म भरताना वेगळं डॉक्युमेंट जोडलेलं आहे, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला वेगळं देईल, चालणार नाही. तुम्ही जे अपलोड करतायत याची याचा पूर्ण बंच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस जे व्हेरिफिकेशन करणारे अधिकारी आहे त्यांच्याकडे ऑलरेडी असतो. ते म्हणतात चला फॉर्म भरताना तुम्ही दहावीचं मार्कशीट जोडलं होतं, बरोबर आहे, आमच्याकडे हे अपलोड केलं होतं, आता तेच आहे ना, बघून घ्या. तेव्हा तुम्ही बारावीचं हे जोडलं होतं मार्कशीट, मग आता तेच आहे का, बघून घ्या.
तुम्ही त्यावेळेस नॉन क्रिमिलेअर मध्ये हे हे दाखवलेलं होतं, नॉन क्रिमिलेअर तेच आहे का, तोच आउटवर्ड नंबर आहे का, तेव्हा जुनं दाखवलं आणि आता काहीतरी नवीन दाखवत आहेत. इंटरेस्टिंग आहे. तुम्ही तेव्हा कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलं होतं, आता तेच आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल आम्ही फॉर्म भरताना तात्पुरतं काहीतरी अपलोड करू, फॉर्म फक्त सबमिट व्हावं म्हणून. आता आमच्याकडे M S C I T नाहीये, मग आम्ही आता तात्पुरतं काहीतरी टाकून देऊ, तिथे अपलोड करायचं म्हणून म्हणून करून टाकू आणि नंतर मग वेगळं काहीतरी देऊ, चालणार नाही. तुमचं सिलेक्शन जरी झालेलं असलं तुम्हाला जॉईनिंग भेटणार नाही, लक्षात घ्या. ती फसवणूक असेल, त्याच्यामुळे ते करून. आणि एक हा एम एस सी I टीचा विषय मुद्दाम घेतला मी या ठिकाणी तुमच्यात. आता मी हे लेक्चर कोणासाठी घेतोय माहिती का? ज्यांना अ ब क ड पासून सुरुवात करायची, ज्यांना शून्यापासून सुरुवात करायची. मी अभ्यासाचंही तेच करतोय आणि इकडेही तेच करतोय, मी बॅचमध्येही तेच करतोय. मी शून्यापासून सुरुवात जे विद्यार्थी करतायत ना त्यांच्यासाठी बॅच चालू केली आहे. बघा, M S C I T compulsory, compulsory म्हणतोय मी हा. ज्यांचं M S C I T झालेलं नाहीये, ज्यांचं बारावी झालंय, first year second year third इयरला आहे, किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय आणि अजून M S C I T नाही, तुम्हाला जर महाराष्ट्र सरकारच्या सरकारी नोकरीमध्ये जायचं असं तुमच्या मनात असेल तर पहिलं काम करा, एम एस सी I टीला ऍडमिशन घेऊन टाका. आधी होतं दोन महिने वर्षाची सूट असायची, आता सगळ्या परीक्षांमधून त्यांनी काढायला सुरुवात केलेली आहे. M S C I T कंपल्सरीच आहे, अन्यथा तुम्ही तलाठीचा फॉर्म भरू शकत नाही. आता सांगतोय, आणि तुम्ही आशेवर बसू नका की या येणाऱ्या भरतीमध्ये काही सूट भेटेल, नाहीये. त्याच्यामुळे पहिला मुद्दा, पहिलं M S C I T तुम्हाला करूनच ठेवायचं आहे. डॉक्युमेंट मधला एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, एम एस सी I टीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. आणि आणखी एक अत्यंत महत्वाचं बघा, तुमच्याकडे दहावीचं आणि बारावीचं मार्कशीट तर पाहिजेच पाहिजे. दहावीचं या ठिकाणी तुम्हाला सनद सुद्धा पाहिजे. त्या सनदेवर आहे ना डेट ऑफ बर्थ असते, वयाचा पुरावा असतो त्या दहावीच्या याच्यावर. आणि तुम्हाला जो अर्ज तुम्ही भरतात ना, तुम्ही म्हणाल माझे दोन तीन डॉक्युमेंट्स आहेत, बारावीला वेगळं नाव आहे, दहावीला वेगळं नाव आहे. अर्ज भरताना दहावीचं जे मार्कशीट आहे ना त्याच्यावर जे नाव आहे का त्याच नावाने अर्ज केला पाहिजे, असं एक जनरल नियम सांगतो तुम्हाला, तो त्या नावाने करावा लागेल. आता बारावीचं मार्कशीट जोडा, बारावीची सनद आवश्यकच आहे असं काही म्हणत नाही मी, बरोबर का? तसं काही म्हणजे आता तुम्हाला talathi भरती द्यायची, तुमचं हे काय पात्रता काय, पदवी, मग तुम्हाला इथे पदवीचं सर्टिफिकेट लागेल. तुम्ही पदवी पास आहात, कधी तुमचं talathi भरतीची जाहिरात निघणार, तलाठीच्या भरतीच्या जाहिरातीचा फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिवस आहे त्या शेवटच्या दिवसाच्या आधी तुम्ही पदवी पास असल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. अत्यंत महत्वाचं. याशिवाय तुम्ही फॉर्मच नाही भरू शकत. बी ए असेल, बी एस सी असेल, बी कॉम असेल, हे फॉर्म भरतानाच तुम्हाला लागतं. आणखी एक फार महत्वाचं आहे, तुम्हाला मी नॉन क्रिमिलेअर सांगितलं, कोणाला बघा एस सी विद्यार्थ्यांना लागत नाही नॉन क्रिमिलेअर, एस टीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर लागत नाही.
ओपन महिलांना, जनरल पुरुषांना नॉन क्रिमिलेअर लागत नाही. बघा, नॉन क्रिमिलेअर कोणाला लागत नाही, इतरांना लागतं, कास्ट सुद्धा लागतं. इथे आणखी एक मुद्दा राहतो व्हॅलिडिटीचा. ही व्हॅलिडिटी तुम्ही म्हणाल कधी लागते? ही तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सुद्धा तुम्हाला ही लागत नाही. ही तुम्हाला काहीतरी सहा महिन्याचा वगैरे कालावधी दिला जातो, जॉईन झाल्यानंतर तुम्हाला नंतर देता येते. व्हॅलिडिटीचा एक विषय आहे, हा इथे सध्या लागत नाही. इथे आणखी एक फार महत्वाचं तुमच्याकडे डॉक्युमेंट असलं पाहिजे, ते म्हणजे त्याला डोमेसाईल सर्टिफिकेट असं म्हटलं जातं. त्याला शुद्ध मराठीमध्ये रहिवासी प्रमाणपत्र म्हटलं जातं. याला तुम्ही जेव्हा प्रमाणपत्र काढाल तेव्हा त्याच्यावर डोमेसाईल असंही लिहिलेलं असतं बघा. आणि हे कोणाच्या सहीने? हे तहसीलदारांच्या. तुम्ही म्हणाल मी ग्रामसेवकाच्या सहीचं घेऊन ठेवलंय, चालणार नाही, हे आताच काढून ठेवा. आणि हे याच्यातली एक गोष्ट सांगतोय, हे डोमेसाईल एकदा काढलं की तुम्हाला तुमचं दहा वर्ष पुढचं वापरता येतं. हे फक्त एकदाच काढायचं डोमेसाईल सर्टिफिकेट. तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट एकदाच काढायचं आहे. इथे फक्त नॉन क्रिमिलेअर जे आहे हे दर वर्षाला अपडेट करायचं आहे. आधी तीन वर्षाचंही भेटायचं, पण आता दर वर्षाला त्या ठिकाणी भेटतंय. तीन वर्षाचं भेटत असेल तर तेही तुम्ही घेऊ शकतात. तुमचं उत्पन्न बाबा आमचं एवढे एवढे शासनाने ठरवलेले समजा साडेआठ लाख रुपये, ते बदलत जातात. त्या अर्थसंकल्पात काय होतं त्यावर डिपेंड आहे. त्याच्यापेक्षा आमचं जास्त उत्पन्न नाहीये, आम्ही क्रीम गटामध्ये नाहीये. जे नोकरदार लोक आहे, क्लास वन अधिकारी आहेत, ओबीसी मधले, इतर कॅटेगरीमधले, ईडब्ल्यू एस मधले, व्हीजे, एन टी काय याच्यामधले जे चांगले पगारदार आहे, ज्यांना वर्षाला दहा हजार, दहा लाखाच्या वर, आठ लाखाच्या वर पगार आहे, त्यांच्या पोरांना नाही भेटणार आहे आरक्षण. लक्षात घ्या, नॉन क्रिमिनल नाही त्यांना आरक्षण भेटणार नाही. गरीब गरिबांना आरक्षण द्यायचं हा उद्देश या ठिकाणी. हे हे तुम्हाला दर वर्षाला काढायचं. आता इथे महिलांना आणि पुरुषांना, मी महिलांच्या याच्यावर येतो पुढे, एवढ्या गोष्टी. आणि तुम्हाला इथे एक I D proof सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काही परीक्षा काही वेळेस येतो, काही वेळेस नाही विचारलं, पण एकतर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. बघा, पॅन कार्ड काढून ठेवा. आधार कार्ड जवळपास सगळ्यांचे निघलेले असतात, पण पॅन कार्ड आतापासून प्रोसेस करून द्या. पॅन कार्ड तुम्हाला लागणारच आहे भविष्यामध्ये, कधीतरी काढायचंच आहे. पॅन कार्ड काढून ठेवा. अठरा वर्ष तुमचं वय कंप्लीट झालं आहे, तुमच्याकडे इलेक्शन कार्ड सुद्धा असलंच पाहिजे. मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे का याची खात्री करून घ्या. हे महत्वाचं आहे, हे कोणी तुम्हाला सांगणार नाहीये, पण हे कामाचं आहे, हे महत्वाचं आहे, हे इंटरेस्टिंग आहे. आता याच्यामध्ये मी एक गोष्ट तुम्हाला आधीच महिलांची एक क्लिअर करून घेतो. महिलांच्या मध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय असतो माहिती का? महिलांचं लग्न झाल्यानंतर लग्नानंतरचं नाव, इथे काही जण कन्फ्युज होतात, लग्नानंतरचे नाव. आता बघा, तुमचा मुद्दा काय आहे, तुम्ही फॉर्म भरणार आहे दहावीच्या याच्यावर, म्हणजे तुमचा फॉर्म भरताना तुमचं माहेरचंच नाव तुम्ही वापरणार आहात, कारण की तुम्ही दहावीच्या याच्यानुसार फॉर्म भरतायत. फक्त लग्नानंतरचं नाव जे आहे, आता इथे इथे तुम्हाला प्रूफ विचारला जातो, नावात बदल झालेला आहे, कारण काही मुद्दे तुम्ही समजा आधार कार्ड आहे, लग्न झाल्यानंतर महिलाचं नवऱ्याकडचं आधार कार्ड निघतं ना, मग तुमचं तिथे बदल झाला आहे पत्त्यामध्ये वगैरे, तुम्हाला नावात बदल झाला आहे, त्यासाठी तुम्ही एकतर तुमच्याकडे याचं मॅरेज सर्टिफिकेट असलं पाहिजे, विवाह प्रमाणपत्र, ते तुम्हाला या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं. आणि त्या आता तुमच्याकडे जर वेळ असेल ना, ज्या मॅरिड महिला आहे त्यांना सांगतोय, ते विवाह प्रमाणपत्रानुसार किंवा तुमची पत्रिका वगैरे असेल त्याच्यानुसार तुम्ही या ठिकाणी राजपत्रामध्ये, गॅझेटमध्ये तसं नावामध्ये बदल झालेला आहे याची नोंदणी करून घ्या. जास्त पैसे लागत नाही, ऑनलाईन जाऊन तुम्ही करू शकता स्वतः सुद्धा. हे नावातल्या बदलाचा घोळ वेळेवर होऊ देऊ नका, आता वेळ आहे तर हे करून घ्या. पुढचा मुद्दा या ठिकाणी अत्यंत महत्वाचा सांगतो आहे, तो म्हणजे तुम्हाला बरेच जण बऱ्याच महिलांचे मला मेसेज फोन आले की नॉन क्रिमिलेयर मी कुणीकडच्या नावाने काढू, आई वडिलांच्या नावाने की पतीच्या नावाने? बघा, तुम्ही आई वडिलांच्या वडिलांकडच्या नावाने सुद्धा काढू शकतात नॉन क्रिमिलेयर, लग्न झाल्यानंतर सुद्धा काढू शकता, आणि तुम्ही पतीच्या नावा पतीकडच्या नावाने सुद्धा काढू शकतात, काही प्रॉब्लेम नाही दोन्हीकडचा, कोणत्याही एकाने तुम्ही काढू शकता. दरवर्षी काढायचं ते तुम्हाला फक्त सांगायचं की माझं उत्पन्न याच्या खाली आहे, तो एक मुद्दा या ठिकाणचा महत्वाचा आहे. ओके, तिथलचं एक ते मला वाटतं तिथलचं तुम्हाला ओके झालं पाहिजे. आता इथे आणखी एक प्रमाणपत्र असतं, ते म्हणजे नॅशनॅलिटी. बघा, बऱ्याच जणांनी एज नॅशनॅलिटी सर्टिफिकेट काढलेलं असेल, ज्यांनी नाही काढलेलं ना त्यांनी काढून ठेवा, भेटतंय तहसील कार्यालयात. आता नॅशनॅलिटी खरं म्हणजे आपल्या राज्याच्या परीक्षांना कंपल्सरी नाही बरं का, आपले हे सेंट्रल लेवलच्या परीक्षांना कंपल्सरी आहे. हे काही नागरिकत्वाचा पुरावा पुरावा म्हणून आपण याच्याकडे बघत नाही, पण हे सेंट्रलच्या एक्झामला लागतं, म्हणजे स्टाफ सिलेक्शन वगैरे बँकिंगला भरत असेल तर. आपल्याकडे हे कंपल्सरी नाही आहे, आताच सांगतो, पण काढून ठेवा, कधी काय कुठे विचारतील सांगता येत नाही. पहिलं हे झालं हे, आणि तुम्हाला साईज दिली असते या या इतके शंभर के बी ते दोन एम बी पर्यंत तुम्ही साईजमध्ये अपलोड करायचे. आता याच्यात आणखी एक मुद्दा सांगतो तुम्हाला, फॉर्म भरताना डॉक्युमेंट अपलोड करताना म्हणजे तुमचेच फोन मला येतात, तुमचेच मेसेज येतात, त्यातून मी शिकलोय, हे काही मी कुठून अभ्यासून नाही आलोय, हे डायरेक्ट बोलतोय ऑन the spot. Form भरताना वारंवार होणाऱ्या चुकांमधली एक चूक असते की मी मला इथे भरायचं होतं दहावीचं मार्कशीट, मी तिथे भरून टाकलं माझं पदवीचं मार्कशीट. मला भरायचं होतं या ठिकाणी रहिवासी, मी इथे टाकून दिलं जातीचा दाखला आणि मी नाही टाकलं, ते फॉर्म भरणाऱ्याने, इंटरनेट कॅफेवाल्याने, त्याला काही नाही, त्याचं काही वाकडं करू शकत नाही तुम्ही. तुम्हाला बसायचंय बाजूला, फोटो तुमचाच आहे का की मैत्रिणीचा आहे ते बघावं लागेल तुम्हाला. ओके, ते बघावं लागेल, स्वतःला बसावं लागेल. माझं नाव चुकवलंय, माझी जन्मतारीख चुकवली आहे. काही जण फॉर्म भरताना जन्मतारखेमध्ये घोळ करतात, चालणार नाही, चालणार नाही. हे सगळं तुम्हाला फॉर्म भरायला तुम्ही ते कॅफेवाल्याला पैसे देतायत म्हणून तुमचं सगळी जबाबदारी संपली नाही, तुम्हाला बसायचं बाजूला, डोळ्यात तेल घालून फॉर्म भरायचं. फॉर्म भरताना चुका अजिबात होणार नाही, आतापासून डोक्यात राहू द्या. मी पुढे जातोय. परीक्षेला जाताना परीक्षेला जाताना कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला माहिती, हे आता मुद्दाम सांगतोय म्हणाल मास्तर ही परीक्षेला अजून किती दिवस हो, अजून जाहिरात आली नाही, तुमचं काय चाललंय? माझं जे चाललंय ना ते तुमच्यासाठी चाललंय, मला काही काम धंदा नाही असं समजू नका, मला लय काम आहे, तुमच्यासाठी चाललंय, तुमच्यातले जे सिन्सिअर विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी चाललंय. इथे आता हे तुम्हाला परीक्षेला जाताना यात सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्ही जेव्हा फॉर्म भरतात का तेव्हा जी तुमच्याकडे जी काही ती फॉर्मची जी कॉपी आहे का, ऍप्लिकेशन कॉपी, त्याची प्रिंट तुम्हाला काढून ठेवायची आहे, त्याची फाईलच बनवून ठेवा. ऍप्लिकेशन घे, त्याच्यानंतर पेमेंट पेमेंट रिसिप्ट जी आहे तिची सुद्धा त्या ठिकाणी प्रिंट काढून ठेवा. काय बोलतोय मी, लक्षात येतंय का? हे तुम्हाला तिथे जाताना लागणार आहे, परीक्षेला जाताना या गोष्टी लागतात तुम्हाला. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, परीक्षेला जाताना या गोष्टी लागतात. आणखी एक मुद्दा, परीक्षेला जाताना तुम्हाला हॉल तिकीट तर लागणार आहे, हॉल तिकीट शिवाय तुम्हाला मध्ये प्रवेश नाहीच आहे. हो सॉरी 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 परीक्षेला जाताना तुम्हाला हॉल तिकीट न्यायचं आहे, हे पेमेंट रिसिप्ट आणि हे नंतर आहे, नंतर मी सांगतो तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. परीक्षेला जाताना तुम्हाला हॉल तिकीट घ्यायचं आहे. दुसरं तुम्हाला एक I D card घ्यायचं आहे, कोणतंही, म्हणजे Aadhaar card, PAN card, election card, तुम्ही ते वापरू शकता. इतर ती यादी येते, त्यामधलं एक I D card, hall ticket, okay, original original पाहिजे, ओरिजिनल ओरिजिनल पाहिजे. आणि याची एक एक झेरॉक्स तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. तर परीक्षा हॉलमध्ये जाताना या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, अत्यंत महत्वाच्या आहेत, त्या तुम्हाला कराव्या लागतील, लक्षात ठेवा. मी पुढच्या मुद्द्याकडे जातोय, मी पुढच्या मुद्द्याकडे. परीक्षेला जाताना फक्त म्हणजे परीक्षेला जाताना दोन गोष्टी फार महत्वाच्या. एक म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट घेऊन जायचं, दुसरं म्हणजे तुम्हाला स्वतःचं I card घेऊन जायचं. दोन गोष्टी. त्या ज्या स्मार्ट वॉच आहेत त्या तुम्हाला चालत नाही यामध्ये, लक्षात घ्या. मोबाईल तर चालतच नाही, ते काही सांगण्याची गरज नाही. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं आलंय. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्याला आपण कागदपत्र पडताळणी म्हणतो आहे, हे आताच माहीत असलं पाहिजे. हे काही जाहिरात आल्यानंतर माहीत असण्याचा विषय नाही हा, कारण की हे तुमच्या डोक्यात आतापासून असेल, ज्यांना तलाठी बनायचंय ना त्यांनाही गरजेचं आहे. इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जे ऍप्लिकेशन केलं, तुम्ही जो फॉर्म भरलाय त्या ऍप्लिकेशनची कॉपी, त्याच्यात तुम्ही जे जे भरलंय का ती ती त्याची कॉपी तुम्हाला लागेल. ती कधी ही कधी तुम्हाला फॉर्म भरतानाच ही याची प्रिंट काढून ठेवायची एक स्वतःची फाईल. तुम्ही जो mobile number, mail I D वापरताय तोही यूजमध्ये आहे का ते तुम्हाला बघायचं आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी रिसिप्ट, पेमेंटची पेमेंट प्रूफ जो आहे लागतो, हा लागतो, हे असलं पाहिजे आपल्याकडे, हे असलं पाहिजे, इंटरेस्टिंग आहे. आता एक दोन गोष्टी तुम्हाला काही जणांना कन्फ्युज होत असेल, अरे मराठी भाषेचं ज्ञान हे तर फॉर्म भरताना सुद्धा काही वेळेस येत आहे असल्याचं सर्टिफिकेट बघा, हे जनरल आहे, याचा फॉर्मॅट तुम्हाला गुगलवर सर्च केलं भेटून जातं, तिथे यस म्हणून टाकायचं, कारण दहावीला वगैरे तुम्हाला मराठी यायची. दुसरं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, याचाही तुम्हाला गुगलला सर्च केलं तुम्हाला याची पीडीएफ भेटून जाते, त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. थोडक्यात काय आहे, दोन हजार एक नंतर तीन अपत्य नाही, तिसरं अपत्य नाही, असं असतं. ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांना काही प्रॉब्लेमच नाही, ज्यांचं झालंय त्यांच्यासाठी हे दोन आहे ना, हे दोन तुम्हाला फॉर्म भरताना सुद्धा लागू शकतात आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तर लागतातच लागतात. हे दोन प्रमाणपत्र फार महत्वाचे आहे.
हे दोन फार महत्वाचे आहेत, ते लक्षात ठेवावं लागेल. आणखी एक मुद्दा, हे जे नॉन क्रिमिनल आहे, काही जणांचा इथे घोळ झाला मागच्या वेळेस कालावधीबद्दल, काही जण नॉन क्रिमिनल जुने ठेवतात. ज्या आर्थिक वर्षामध्ये ती जाहिरात निघालेली आहे, आता तुम्हाला मी आत्ताच सांगतो. आता बघा, आता चालू आहे फेब्रुवारी चालू होतोय, बरोबर? फेब्रुवारी मार्च या दोन महिन्यात तर लगेच काही जाहिरात येऊन हे होणार नाहीये, त्याच्यानंतर जाहिरात येणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या आर्थिक वर्षात जातात? दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात जाणार आहे, एक एप्रिल नंतर. एक एप्रिल नंतर तुम्ही आता आता कशात पडू नका, एक एप्रिलच्या नंतर. हा, पण आधीच तुम्हाला मी म्हणजे असं गृहीत धरतोय दोन हजार चोवीस पंचवीसचं नॉन क्रिमिनल तुम्ही काढून जर घेतली ठेवलेलं असेल, पुढच्या दोन महिन्यात फॉर्म भरायचा असेल, काही जागा निघाल्या तर तुम्हाला चोवीस पंचवीसचा लागेल नॉन क्रिमिनल. पण एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही फॉर्म भरत असाल ना, तर दोन हजार पंचवीस सव्वीसचं नॉन क्रिमिनल तुम्हाला काढता येईल त्या चालू वर्षाचं. खरं म्हणजे इथे ना हे नॉन क्रिमिनल चाललं पाहिजे, मागच्या वर्षाचं उत्पन्न आपण गृहीत धरतो. दोन हजार चोवीस पंचवीसचं सुद्धा आता काढून ठेवा, अजून वेळ गेलेली नाही, कारण की पुढच्या परीक्षेला तुम्हाला हे मागू शकतात आणि पुढे एक एप्रिल नंतर तुम्हाला पंचवीस सव्वीसचं सुद्धा काढता येईल. दोन्ही नॉन क्रिमिनल राहू द्या, तहसील कार्यालयातून ती काढून ठेवा, अत्यंत महत्वाचं आहे. आता याच्यात आणखी एक तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस बघा, एवढंच नाही विचारलं जात, फॉर्म भरताना तुम्ही जे जे अपलोड केलंय का ते सगळं, म्हणजे दहावीचं, बारावीचं, पदवीचं, त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला हा सुद्धा फार महत्वाचा आहे. टी सी म्हणतो आपण याला, याच्यावर जन्माचा पुरावा असतो. काय म्हणतोय मी? जन्माचा पुरावा याच्यावर असतो. डिग्रीचं तुमचं मार्कशीट वगैरे ते तर लागतंच, ते फॉर्म भरताना लागतंय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सुद्धा ते लागतं आहे. इंटरेस्टिंग आहे. आता याच्यात आणखी एक मुद्दा येतो, तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना काही वेळेस आता ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना तुमचं जे कॉल लेटर असतं ना ते तर तुम्हाला घेऊनच जायचं आहे, कारण म्हणजे सांगण्याची गरज नाहीये. काही वेळेस जर कॉल लेटरमध्ये उल्लेख असेल की बाबा हे मेडिकल टेस्ट इथे इथे जाऊन करून घेऊन या, तर तुम्हाला मेडिकल फिटनेसचं सुद्धा सर्टिफिकेट त्या ठिकाणी द्यावं लागू शकतं. सहसा आधी ती जॉईन करून घेतात, नंतर मेडिकलला पाठवतात. पण जर तुमच्या कॉल लेटरमध्ये उल्लेख असेल की या या ठिकाणी तुम्हाला मेडिकल करून मग आमच्याकडे डॉक्युमेंटच्या वेळेस ते मेडिकल सर्टिफिकेट घेऊन यायचं आहे, तर ते सुद्धा. आणि मेडिकल एवढं काही नसतं, तुम्ही एकदा सिलेक्शन करून घ्या, ओके मध्ये होऊन जाईल तुमचं मेडिकल, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही फिट असणार आहात, फारच गंभीर काही असेल तरच तुम्हाला डिस्क्वालिफाय करतात, करत नाही, फार कमी वेळा तशी शक्यता असते. आणखी एक, तुम्हाला या ठिकाणी तुमच्या या पुराव्यांमध्ये काही दिव्यांग विद्यार्थी मित्र असतील, काही अनाथ असतील, काही प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असतील, बरोबर आहे. हे जे वेगवेगळ्या आरक्षणाचे विद्यार्थी मित्र आहेत यांना त्या आरक्षणासंदर्भातलं, ज्याला आपण सामाजिक आरक्षण म्हणतो आहे किंवा समांतर आरक्षण म्हणतो आहे, तुम्हाला त्याचे पुरावे तुमच्याकडे असलेच पाहिजे. काही वेगळी सांगण्याची गरज नाही, तरी मी सांगतोय कारण मी असं ठरवलंय की तुम्ही सगळे नवीन आहात, तुमची पाटी कोरी आहे, तुमच्यातले बरेच जण आहेत ज्यांनी एक दोन वेळेस परीक्षा दिली असणार आहे.
काही जणांचा चांगला स्कोर येऊन थोड्याने मार्क्स गेले असतील, तेही असतील, पण मी एकदम म्हणजे रॉ विद्यार्थी आहेत तुम्ही, तुम्हाला काहीच माहीत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी हे व्हिडिओ बनवत आहे जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि हे तुम्हाला माहिती आहे, हे काही शेवटच्या टप्प्यात हे आतापासून डोक्यात असलं पाहिजे, अरे असं लागतं मला तलाठी भरती करायची ना, मला फक्त फक्त अभ्यास करून जमत नसतं, डॉक्युमेंट्स ओके असले पाहिजे आपल्याकडे, तर सगळा अभ्यास पाण्यात जाऊ शकतो. मला वाटतं मी एवढं जीव तोडून तुम्हाला सांगतोय ना, तुम्ही निश्चितपणे त्याचं संधीचं सोनं कराल. आत्तापासून आपले डॉक्युमेंट्स काढून घ्याल आणि अभ्यासाला सुरुवात कराल. अभ्यास करायचा कुठे? अभ्यास करायचा abhyas katta ऍप्लिकेशनवर. Rohidas Chondhe Patil G S T inspector हे तर युट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करूनच ठेवायचं आहे. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा. तलाठी भरतीची ग्राम महसूल अधिकारी हे पद आता नव्या नव्याने नाव झालंय, आता तुम्ही अधिकारी बनणार आहे. म्हणजे तुम्ही ते एमपीएससीचे पोर आहे ना, त्यांच्या सुद्धा बऱ्याच पोस्टमध्ये अधिकारी नाहीये, तुमच्या नावात अधिकारी आहे, तुमच्या नावात अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी बनण्यासाठी निघतायत, तुम्हाला तशा पद्धतीचा अभ्यास करावा लागणार आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे, हा शेवटचा पर्याय आहे. आधी abhyas katta ॲप डाउनलोड करा, तिथे तलाठी भरतीची बॅच कोर्सेसमध्ये जाऊन बघा, डेमो लेक्चर बघा, प्रत्येक फोल्डरमधलं पहिलं लेक्चर डेमो आहे, ते फ्री आहे, बघा सगळे लेक्चर बघा त्याच्यात म्हणजे. आणि याच्यावर मी तुम्हाला ॲपवर तलाठी भरती संदर्भात खूप सारं फ्री मटेरियल सुद्धा अवेलेबल करून देणार आहे. नोट्स असेल, टेस्ट असेल, चालू घडामोडीच्या बऱ्याच बाबी असेल. मग तुम्ही फ्रीमधलं जरी सोडलं ना तरी दहा पंधरा मार्क्स वाढतात तुमचे abhyas katta ॲपवरून. फ्रीमधलं जरी तुम्ही बघितलं सगळं, त्या ठिकाणचे नोट्स वगैरे वाचले तरी सुद्धा abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा, आतापासून सुरुवात करा. परीक्षा कधी होणार आहे याबद्दल मी बोलत नाही. परीक्षा जाहिरात निघण्याच्या आधी आमची ही तयारी झाली असली पाहिजे, तेव्हा आम्ही खरे हक्कदार आहोत, खरे दावेदार आहोत त्या पदाचे. चला, निश्चितपणे तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.